भाजप नेते प्रकाश देसाईंच्या संकल्पनेतून दहीहंडी उत्सव साजरा, खासदार धैर्यशील पाटील यांची खास उपस्थिती. भाजप नेते प्रकाश देसाई यांच्या संकल्पनेतून पालीत भाजपच्या वतीने दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दहीहंडी महोत्सवामध्ये गोविंदा पथकांनी बक्षिसांची लयलूट केली. भाजपच्या दहीहंडीचे माखन चाखत दोन लक्ष बावीस हजार दोनशे बावीसच्या दहीहंडीवर नाव कोरणाऱ्या नागोठणेच्या आई जोगेश्वरी गोविंदा पथकाने आठ चित्तथरारक थर लावून आकर्षक चषक आणि रोख पारितोषिक जिंकले. या महोत्सवात खासदार धैर्यशील पाटील यांची उपस्थिती आणि मार्गदर्शन लाभले. सुधागडवासीय बाल गोविंदा पथकांसाठी भाजपची एक्कावन्न हजारांची मानाची दहीहंडी आणि आकर्षक चषक देखील पर्वणी ठरली. सुधागड पाली मर्यादित दहीहंडीमध्ये यंग स्टार कुंभाराळी आणि भोईआळी पाली गोविंदा पथकाला प्रत्येकी पंचवीस हजार रकमेचे पारितोषिक चषक देऊन गौरवण्यात आले. पालीतील दहीहंडी महोत्सवाला उपस्थित राहून सर्वांनी शांततेत सहकार्य करून महोत्सव यशस्वी केल्याबद्दल सर्व गोविंदा पथकांचे देसाईंनी आभार मानले. भाजप अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे आणि कार्यकर्त्यांनी अपार मेहनत घेऊन दहीहंडी महोत्सव यशस्वी केल्याबद्दल प्रकाश देसाई यांनी सर्वांचे कौतुक केले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.